लोकसभेनंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे राजकारणात दिसणार नाहीत, संजय राऊतांचे भाष्य. पुन्हा एकदा संजय राऊत यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर निशाणा साधला आहे. साईबाबांचे आशीर्वाद घेण्यासाठी शिर्डीत आलो आहे. साईबाबांचे आशीर्वाद आपल्याला नेहमीच आहे आणि महाराष्ट्रालाही आहेत. त्यांना शिर्डीतून का व कोणासाठी धावाधाव करावी लागते आहे हे मला माहीत नाही. शिर्डीतील त्यांचा उमेदवार हा शंभर टक्के पडतो आहे. आमचे भाऊसाहेब वाकचौरे यांना साईबाबा आणि जनतेचा आशीर्वाद आहे. लोकसभेनंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे राजकारणातच ना राहणार नाहीत, असा मोठा दावा ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी केला. माध्यमांशी बोलताना संजय राऊत यांनी महायुतीवर टीकास्त्र सोडले. केंद्रीय निवडणूक आयोगानं अजित पवार यांना क्लीन चिट दिली. यावर बोलताना निवडणूक आयोग हा निवडणूक आयोग नसून आयोगाकडून निपक्ष कामाची अपेक्षा करणं चुकीचं आहे. केंद्रात आमचे सरकार येईल, त्यानंतर या सगळ्या घटनात्मक संस्थांची फेररचना केली जाईल. खऱ्या अर्थाने संविधानाला मानणाऱ्या संस्था ज्या आधी होत्या त्या पद्धतीने त्यांच्याकडून काम करून घेतलं जाईल, असं संजय राऊत म्हणाले. सांगलीत विशाल पाटील यांनी बंडखोरी करत अपक्ष म्हणून निवडणूक लढण्यावर ठाम असले तरी काँग्रेसने कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांना आघाडीचा धर्म पाळण्याच्या सूचना केल्या आहेत. यावर बोलताना संजय राऊत म्हणाले की, जर महाविकास आघाडीतील कोणताही कार्यक्रम महाविकास आघाडीला पाडण्याचे प्रयत्न करत असेल व भाजपाला मदत करत असेल तर त्याच्यावर कारवाई करावी, यासाठी आमचे तीनही पक्षाचे का एकमत आहे, असे सुद्धा त्यांनी यावेळी बोलून दाखविले.